चला आता चाललो आम्ही गावाक जाऊ, जेवण बिवून निघाला.
अरे मतलब तेरे मेन रोड के इधर. नहीं नहीं नहीं, नाके में मत आ, मैं रिक्शा से जा रहा हूँ, बाइक ही थी वो चला के.
आता आम्ही जातलो बोईसरला. बोईसर स्टेशनवरनं आमची ट्रेन सुटणार दहा वाजता.
तो मनीष कॉम्प्लेक्स. हाँ तो उधर रहो, रुक, मैं आ रहा हूँ.
चला तर आता आपण जाऊया बोईसरला.
इथून इथून दादा दादा इथून दादा इथून.
दामटो वांगडा हो बघा.
चलो गावाला.
चला तर आता जाऊया गावाक जाऊक निघाला. गणपती बाप्पा मोरया. चढणारे असणार तिकडनं. नमस्कार मित्रांनो, malavnikedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा दणकावून स्वागत आहे. मी आजच इलय घराकडे गावाक. तर आता आमच्या पाटल्याराक पडवळी आणि धरली आहे ती काढूया. काढूया म्हणजे बघूया आधी काढतात काय. आणि मग दामटो आणि बोललो इला होते धबधब्यावर जाऊन होत न्हावून येऊया. तर मग आम्ही धबधब्यावर पण जातला. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. च येतं काय पडवळी काढूक? आम्ही जातो आता पडवळी काढूक पाटल्या जरा. आणि ह्या वर्षीची पडवळी मी पण बघतोय आधी पहिल्यांदा कशी काय धरली आहे. लांबना आधी दाखवूया. ही बघा. हा इकडे पाटल्या जराक आमची ना पडवळी होत येल घातलेलो हा. मम्मी येता ही बघा काढूक.
बाबा थैला नाही घाललं.
खय हा? हा हय पण हा हय म्हणजे याकच आहे हा बघा.
ती वर पण
याक दोन हात धरलेली. ही बघा ही बारकी बारकी आहेत अजून.
वर पण ते कसं काय
आणि आता तुमका मेन दाखवतोय. मेन हा ही मेन आहेत. ही बघा. मोजीत नाही आता कारण आकडे सपती एवढी धरली आहेत ती.
कोण होता
दामटकसो येता
दामटकतो पोरगे कोणता दा सोनालीचा इकडे औषधाला रावला नाही हा.
सोनालीचा. ही बघा पडवळी. खय दामट
चल धबधब्यावर.
धबधब्यावर जाऊया म्हणता. हा
परत दर्शन तिकडे गंगा स्नान करून येऊ होया ना.
च च इलय
काय घे.
हम्म.
काढा. तर याक काढून झाला आमचा.
आणि कसं
मोडू नको, अक्क्यात ठेव.
ते भेंडे काढून घे.
भेंडे खय तकडे हत धरले हत.
दोन होत तुला.
हय भेंडे हत हा, भेंड्याची झाड.
देतय देतय.
बाक हा कोणचो
इला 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 उचल.
समल्यान फोन केलाय ना कणकवलेसून, काय हानूचा विचारूक, त्याच्यामुळे मग मी पळाली नाही तर वानकावीत. आता मी पण जातोय दामटोईला धबधब्यावर जाऊचो विचारा. चला आता जाऊया घराकडे जाते.
कांदा गाडीत गाडी बंद पडली गेला.
आहे तवसा कापूकच येतं,
तुम्ही कापा, मी काय कापते?
कापूक घेतलं गो. च कसा कापतं ए
उभी राहू.
हे मला केवढी येते भारी गणपतीच्या सोंडेसारखी पडवळी.
आता मोठा किती काढलं?
नाही, एक ठेवला बी. ठेवला नाही.
तो मोठा गाव सांगता रे बाबा.
धरले काय तर या.
ठेवलं.
गोलच कापतं काय? गोलच काप चक्रा त्या म्हणूनच गोलच काप,
अर्धा ठेवा.
ऐकायला घेणारच नाही.
तुका खात.
नुसती बोलत राहते.
व सगळ्या का पण अर्धा अर्धी ठेवा आणि आणि
जरा जाड काप.
थांब थांब.
नीट लावा. खायला तुम्ही काय नाही म्हणत आहे.
ऐकणारच नाही तुला. अगे तो शूटिंग करता.
आम्ही धबधब्यावर जाऊन येतो. चला गावाक आजच इलाव आणि आता पटापट आम्ही चाललाव धबधब्यावर.
घातला पाहिजे ना.
अक्षता पण पाठी लागला, मी पण येतोय म्हणून.
होय ना,
ए इकडं तिकडे घातलं.
असा भाग होता.
नाही नाही, उलटा घातला ना उलटा.
चला पाय उचलून चला,
पप्पांनी केलं ना तयारी.
बारीक सारीक आहे.
केस भाजून
चढाव चढताव मस्तपैकी जाऊया. मी न्हातलंय काय माहित नाही, थंड पाणी असलं तर माझा नावचा कॅन्सल होऊ शकता,
मी बाबा हाताला बाबा डुबकी मार.
थंड नंतर गरम.
पण मी घराकडे न्हालंय नाही त्याच्यामुळे चान्सेस जास्त आहेत न्हावचे.
तुला कसं लागणार रे?
बघूया आता पाणी किती आहे
जाऊ तर पाण्यात डुबकी मारूची का मारा ना तिकडे.
बस स्टॉप झालेली
आणि पाणी खोल बिल हा काय बघूया आधी. पाऊस मस्त पडता गावाक, मजा येता.
बस स्टॉप गेलेली ना,
बारीक बारीक पाऊस आता पण चालू आहे.
बस स्टॉप केली तेव्हा
चला आता आधी जाऊया धबधब्यावर मस्तपैकी, न्हावून मग परत पाठी येऊया घरात.
माझ्या तिकडे छत्री पण रेनकोट नव्हतं.
किती भाकरी खाल्ला गो तू?
तर मी भिजत गेले लागली.
किती भाकरी खाल्लं गो? भाकऱ्यो किती खाल्लं?
होय, तीन तीन
आतमध्ये आली ना तर थंडी.
तीन भाकऱ्यो खाऊन इला वयता.
जिरले पण ते.
ते काय तर
निसर्ग सौंदर्य,
म्हणजे आता दूध आणि असं.
गारगार आणि हवा पण भारी सुटली आहे, वारं एकदम सनसनावून.
फोटो बिटो काढ आणि माका पाठव.
चला इलाव बाबा धबधब्यावर एकदाचे. कोणतरी हत माणसा दिसत दोन चार तरी. लय पटापट. ऊन पण पडला बरा आता, म्हणजे न्हावक साधारण न्हालय मी तर वाईट बरा वाटू शकता हिंबार असल्यामुळे. बघूया चला. चला पोचलाव आम्ही धबधब्यावर.
चल मी हाय बरोबर आहे त्याचं.
ओ वाव,
काय रे, आपल्याला आंघोळ करायला भेटणार नाही. फोटो काढ आता धबधब्याचे.
चला ए.
मामा बघ कसा करतो.
स्विमिंग स्विमिंग स्विमिंग.
चला तर आम्ही न्हावून इलाव धबधब्यावर मस्तपैकी आणि आता जरा घराक चाललो परत. परत येऊ पण शकता संध्याकाळी, काय सांगा घेऊचा नाही, पण आता तर पहिली फेरी मारला मस्तपैकी, कोणच नाही होता, आम्हीच होता फक्त, त्याच्यामुळे मस्त न्हाव गावला. दहा पंधरा मिनिटं डुबक्यो मारला पाण्यात आणि आता इलाव, आता घराक जाता. गार्गी न्हालं ना,
होय बोल, काय बोलते?
आंघोळ केली ना? हा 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 तर
भरणार आता ना.
हा, होय होय,
चला आता जाऊया घरात, गाष्टी मारूया जाऊन वाय.
लेट राहशील का?